दरवर्षीप्रमाणे वाढदिवस चालू वर्षी बी साजरा करीत आहेत. या मतदारसंघामध्ये, आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या त्या गा गावामध्ये जे ते कार्यकर्ते डिजिटल बॅनर लावतात किंवा काही गावामध्ये वृक्ष लागवड करणार आहेत. समजा आता आष्टी सिव्हिल हॉस्पिटल असेल किंवा जिथं हॉस्पिटल आहे तिथं फळ वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. अशा पद्धतीचा सध्या धूमधडाक्यामध्ये पंकजाताईचा वाढदिवस साजरा करायचं सर्व कार्यकर्त्यांचा मानस आहे. बाकी सामाजिक का कार्यक्रम तर हमेशाच चालू आहेत, परंतु वाढदिवसाच्या निमित्तानं गोरगरिबांना साड्या वाटप करणं, उद्या गोशाळेमध्ये गायींना चारा आणायचं नियोजन केलेलं आहे, मुक्या प्राण्याचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्याचा वाढदिवस पूर्वीपासूनच करत होता, म्हणजे कार्यकर्ते पूर्वीपासूनच वाढदिवस साजरा करतात. म्हणजे जेव्हा राजकीय क्षेत्रात त्यांनी पदार्पण केले तेव्हापासून, म्हणजे अमेरिकेमधून आल्या तेव्हापासून कार्यकर्ते त्यांचा वाढदिवस साजरा करतात. नाही, त्यांच्या त्या या बॅनरवर आमदार साहेबाचा फोटो नाही हा विषय वेगळा आहे, कारण बॅनरच कार्यकर्त्यांनी लावले, हे प्रमुख कार्यकर्त्यांनी नाही लावलेले, सामान्य कार्यकर्त्यांनी ज्या त्या गावातल्या कार्यकर्त्यांनी हे बॅनर लावले. त्यामुळं फोटो कोणाचा लावायचा, कुठं लावला पाहिजे, काय केलं पाहिजे, ते ज्या त्या गावातले गटतट प्रत्येक गावामध्ये असतात म्हणून तसं. आणि असं काही नाही, आता डोंगरकिनीला आमदार साहेबाचा बोर्ड लावलेला आहे आणि आमदार साहेबाचा वाढदिवस ज्यावेळेला असतो त्यांचा स्वतःचा, त्यावेळेला त्यांचे कार्यकर्ते मुंडे साहेबाचा किंवा पंकजाताईचा फोटो टाकीत नाहीत ना, असं काही नाही. परंतु एकाच पक्षात काम करतो, एकत्रित काम करतो, गोडी गुलामाने सर्व काही व्यवस्थित चालू आहे. मी थोडे बॅनर केले तयार, कार्यकर्त्यांनी तयार केलेले आहेत ना. आणि सक्रिय विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पंकजाताईंनी जीव ओतून काम केले, आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळं फोटो असणं नसणं हे काय फार मोठी हे नाही, कारण त्यांच्या वाढदिवसाच्या टायमाला त्यांच्या कार्यकर्त्याला ताईचे कार्यकर्ते असं विचारतच नाहीत की आमचा का फोटो नाही टाकला. गटतट प्रत्येक घराघरामध्ये राजकीय क्षेत्रात आता गटतट झाले आहेत. मात्र हे समुद्राचं पाणी जसं सर्व नद्यातून समुद्रात जातं, कुठलाही पूर येतो आणि समुद्रात जातो, तसं हे एकाच पक्षाचे आहेत. आम्ही सर्वजण एकत्रित काम करतो. हो, पक्ष पार्टी ठरवणार आहे ना ते, आता एकत्रित बैठक होईल, कसं करायचं काय, हे वैयक्तिक एक व्यक्ती किंवा एक माणूस ठरवणार नाही. हा मोठा विषय आहे, वरचा विषय आहे. कोणाला कोणत्या गटात प्रतिनिधित्व द्यायचं, कोण जास्त काम करतं, कोण कमी काम करतं, कोणत्या गटामध्ये कोणाचं वर्चस्व आहे, तर ही सगळं याला निरीक्षक येणार, हे एक जणाचं काम नाहीये. त्यामुळं आमचा पक्ष एकच आहे आणि एकत्रितच काम करणार आहोत. फक्त आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये थोडी मजा वरच्या पातळीवर बैठक वगैरे होईल, मात्र असा काही गैरसमज कुणी करायचा नाही.